वेलनेस रिडिफाईन पुस्तकाचे बावीस फेब्रुवारीला होणार प्रकाशन. पत्रकार परिषदेमध्ये ग्लॅमोवेलच्या संस्थापक डॉक्टर प्रचिती पुंडे यांची माहिती. सुदृढ शारीरिक आरोग्य, निरोगी मन तसेच उन्नत आध्यात्मिक पातळी गाठण्यासाठी संशोधित करण्यात आलेल्या Glamowell उपक्रमाचा लाभ आता अनेक नागरिकांना होऊ लागला असून या माध्यमातून अनेक लोक एका वेगळ्या आरोग्यदायी जीवनाचा आनंद घेत आहेत. यातील एक महत्त्वाचा टप्पा म्हणजे वेलनेस रिडिफाईन हे पुस्तक आहे. या पुस्तकाचे प्रकाशन दिनांक बावीस फेब्रुवारीला पुण्यामध्ये होत आहे, अशी माहिती Prolux आणि ग्लॅमोवेलच्या संस्थापक डॉक्टर प्रचिती पुंडे यांनी दिली. या संदर्भात माहिती देण्यासाठी आयोजित एका पत्रकार परिषदेमध्ये प्रचिती पुंडे बोलत होत्या. या पत्रकार परिषदेला तितिक्षा इंटरनॅशनलच्या प्रिया दामले उपस्थित होत्या. डॉक्टर प्रचिती पुढे म्हणाल्या की, गेल्या अनेक वर्षांच्या गहन संशोधनातून मी Glamowell ही संकल्पना अस्तित्वात आणली आहे. एकीकडे ग्लॅमर आणि निरोगी जीवन यांचा सुरेख संगम साधत मानवी शारीरिक तंदुरुस्ती व आत्मिक उन्नती साधण्याचा माझा प्रयत्न आहे. आधुनिकीकरणाच्या या युगामध्ये Glamowell एक संतुलित जीवनशैलीची प्रचिती देत आहे. याच संकल्पनेला आणखी विस्तारित करण्याच्या उद्देशाने या पुस्तकाचे लेखन करण्यात आलेले आहे. या पुस्तकाचे प्रकाशन दिनांक बावीस तारखेला घोले रोडवरील जवाहरलाल नेहरू सांस्कृतिक भवन येथे होणार आहे. दुपारी साडेबारा ते सायंकाळी पाच या वेळेमध्ये आयोजित कार्यक्रमाचे आयोजन Prolux वेलनेस आणि तितिक्षा इंटरनॅशनल वतीने करण्यात आले आहे. या कार्यक्रमामध्ये प्रमुख अतिथी म्हणून डॉक्टर आशुतोष मिसाळ उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमामध्ये भारतरत्न स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी स्मृती गौरव पुरस्काराचे वितरण केले जाणार आहे, असे त्या म्हणाल्या.
नमस्ते, मी डॉक्टर प्रचिती पुंडे. मी एक अनस्थेटिस्ट आहे बाय my profession. मी एक डॉक्टर आहे, एक अनस्थेटिस्ट आहे. By my passion in life me model आहे, ऍक्ट्रेस आहे, मिसेस इंडिया आहे, वुमन मिसेस युनिव्हर्स टॉलरन्स. सध्या रिसेंटली मी नव्वद देशांच्या विरुद्ध वुमन मिसेस युनिव्हर्स टॉलरन्स हे टायटल जिंकून आलेली आहे. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे by my life purpose I am a certified life coach. मी एक वेलनेस कोच आहे आणि Prolux वेलनेस अँड प्रोडक्शन्स या सेंटरची ओनर आणि डिरेक्टर आहे. Prolux वेलनेस अँड प्रोडक्शन्स हे एक दहा हजार स्क्वेअर फीटचं ऑफिस आहे ऑडी शोरूमच्या मागे बाणेर इथे. आणि नुकतंच ग्लॅमो वेल फिलॉसॉफी याचा मला पेटंट आणि कॉपीराईट मी करते आहे. तर कॉपीराईट तर मिळालेला आहे, पेटंट आपण फाईल केलेला आहे. या पेटंटसाठी अनेक भारतामध्ये मला अवॉर्ड्स मिळाले.
परदेशात देखील आता मला बोल- बोलवण्यात आलेलं आहे. तर Glamowell म्हणजे नेमकं काय? आज बघा, आपण वेलनेस जेव्हा म्हणतो तेव्हा आपल्या डोक्यात येतं की होलिस्टिक वेलनेस किंवा spiritual wellness, physical health, diet, exercise, मानसिक स्वास्थ्य, मेडिटेशन. पण याच्या पलीकडे सुद्धा काहीतरी असायला हवं, कारण की मिलेनियल्स, जेनझी, जेनेक्स ह्यांच्यामध्ये एव्होल्युशन होतंय. या एव्होल्युशनचा शोध मी लावून त्याचा पेटंट मी करते आहे. तर दोन हजार आठ पासून अनेक क्लायंट केस स्टडीज मी केले. पूर्वी मी दोन हजार आठ मध्ये प्रचिती कोकोरो ही संस्थेची स्थापना केली होती लाईफ कोचिंगची, ज्याच्या अंतर्गत नऊ पुस्तकं होती आणि त्याचे कोर्सेस मी सगळ्या कॉलेजेसमध्ये वगैरे घ्यायची. साडेपाच हजार लोकांचे केस स्टडीज माझ्याकडे आहेत, ज्याचा मग मी ह्युमन एव्होल्युशनरी थिअरीमध्ये कन्व्हर्जन केलं आणि two is to two human Kokoro हा कॉन्सेप्ट मी आणला. त्या कॉन्सेप्टचं कॉपीराइटेड पुस्तकं लिहिली आहेत. स्वतः आठ पुस्तकं आहेत. आपला मोबाईल ऍप पण आहे. सो जेव्हा मी ग्लॅमो वेल वेलनेस असं म्हणते तर it is a mix of glamour आणि वेलनेस, कारण की जेव्हा आपण फाय जी वर्ल्डमध्ये राहतो, पिझ्झा खातो, आपण एवढा स्ट्रेस घेतो फेसबुक, व्हॉट्सअपचा, कनेक्टिव्हिटीचा, तेव्हा आपल्या आयुष्यात मॉडर्नायझेशन हे अनकॉन्शियसली आलेलं आहे. Now it is the time that we consciously choose both glamour and wellness as a balance together. So Glamowell as a way of life is a must. आणि बघा, भारतातनं जर होलिस्टिक वेलनेस आलं, स्पिरिच्युअल वेलनेस आलं, तर Glamowell वेलनेस हे भारतातनं आलेलं आहे, याचा मला जास्त अभिमान वाटतो. आणि या Glamowell वेलनेसला तुम्ही सुद्धा सगळेजण तेवढंच सहकार्य करा. या Glamowell वेलनेस म्हणजे काय की सोपे टूल्स आहेत, तीस सेकंदाचे टूल. आपला मोबाईल ऍप आलेला आहे, आयओएस अँड्रॉइड दोन्हीवर आहे. त्याच्यामध्ये छत्तीस प्लस टेस्ट आहेत पर्सनॅलिटी अनालायझिंग करण्यासाठी आणि त्याच्यामध्ये सगळे विविध कोर्सेस आहेत. या व्यतिरिक्त तीन तीन सेकंदाचे, जर तुम्हाला वेलनेसला वेळ नाहीये तर तीन सेकंदाचे कार्ड्स आहेत आपल्याकडे. असे तीन प्रकारचे साठ कार्ड्सचा सेट आहे आणि या व्यतिरिक्त आठ पुस्तक आलेले आहेत. शिवाय वर्कबुक्स आलेले आहेत, म्हणजे जितके जर्नल्स आहेत ते स्क्रिबलिंग डायरीज आहेत. सो आमचे जे वर्कबुक आहेत ते that is a combination of journal and book. म्हणजे तुम्ही जर्नलला लिहिता तर जर्नल तुम्हाला बोलत नाही, पण माझे वर्कबुक्स तुम्हाला बोलतील असे ते Glamowell टूल्स आहेत, अतिशय उत्तम आहेत. आणि हे सगळं करत असताना मला अनेक सपोर्ट मिळाला. विशेषतः नाव घेईन मी यशकल्याणी फाउंडेशनचं, तितिक्षा इंटरनॅशनलचं, त्याच्यानंतर भारतीदासन विद्यापीठमध्ये मला बोलवण्यात आलं, इंडियन मायक्रोबायोलॉजिकल सोसायटीने मला सपोर्ट केलेला आहे आणि याचंच पेपर प्रेझेंटेशन उझबेकिस्तानला, स्वित्झर्लंडला आता होणार आहे. तर या सगळ्यांचा खूप सपोर्ट आहे. आणि तितिक्षा इंटरनॅशनल फाउंडेशन आणि Prolux वेलनेस यांच्या संयुक्त विद्यमाने बावीस तारखेला नेहरू ऑडिटोरियममध्ये पहिलं पुस्तक लॉन्च होत आहे, वेलनेस रिडिफाईन्ड. एका ॲलोपॅथिक डॉक्टरनी सायंटिफिक आणि स्पिरिच्युअल टूल्स एकत्र करून लिहिलेलं हे पुस्तक असणार आहे. सो नक्की तुम्ही तिथे या आणि we care for your wellness ही भारतभर मोहीम आम्ही राबवणार आहेत. तर या मोहिमेसाठी तुमचा जास्तीत जास्त सपोर्ट द्या. So let us all care about our wellness.